नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज मी बालेवाडी म्हाळुंगे येथील या पाडळे सरांच्या बंगल्यामध्ये आपलं हे ऑफिस आहे आणि या ऑफिसमध्ये आता मी दोन दिवस अजून आहे. तर मी खास पुण्यातील इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उच्च शिक्षित, वेल सेटल उद्योजक मुलांसाठी ही शाखा चालू केलेली आहे. आणि खास पुण्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील, नगर, नाशिक जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील जे उद्योजक आणि वेल सेटल फॅमिलीमधली स्थळं आहे त्यांच्यासाठी ही खास शाखा चालू केलेली आहे. मग आता ह्या या शाखेमध्ये उद्या आणि परवा मी आहे. तर उद्या पराच्या परवाच्या दिवशी म्हणजे रविवारी आपण मेळावा ठेवण्यात आलेला आहे आणि हा मेळावा फक्त उच्च शिक्षित मुलामुलींचाच आहे. पण त्या मेळाव्याला जे कोणी मुलं मुली येणार आहे त्यांनी त्यांचा संपर्क नंबर आणि त्यांचा फोटो बायोडाटा शेअर करावा, जेणेकरून त्यानुसार आपल्याला नियोजन करता येईल. तर माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. तसेच दुसरा संपर्क नंबर आहे पाटील मॅडमचा ब्याण्णव, पाटील मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी आणि अश्विनी मॅडमचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. या नंबरवर संपर्क करा आणि आपल्या मुलीचा मुलाचा फोटो बायोडाटा शेअर करा. जे जे वा उद्या फोटो बायोडाटा शेअर करतील, पाठवतील आम्हाला, त्यांना एक महिना म्हणजे पूर्ण हा मे महिना मोफत आम्ही बायोडाटे पाठवू. पण त्यासाठी तुम्हाला उद्याचा आणि रविवारचा हे दोन दिवस आपल्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा पाठवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगली स्थळं देता येईल. लग्न सराईचे दिवस थोडे बाकी आहे. मे जून महिन्यामध्ये आपण लवकरात लवकर लग्न करायचं असेल ज्या पालकांना, त्यांनी आपल्या मुलाचा मुलीचा बायोडाटा पाठवावा. निश्चित तुम्हाला तुमच्या योग्यतेचे स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर चला, उशीर करू नका आणि आपल्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा पाठवा.